असल्यामुळे आम्ही हा जी आर फाडत आहे. हैदराबाद गॅजेटचा दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हा जी आर फसवा आहे. सरकारनं आम्हाला फसवलेला आहे. उपसमिती ही फेक आहे, त्यामुळे हा जी आर आम्ही फाडत आहे. सरकार आणि आंदोलकांना आम्हाला मराठा समाजाला फसवलेला आहे. एक मराठा, एक मराठा, एक मराठा, हा जी आर फसवा आहे.
भीम नमो बुद्धाय, जय संविधान. बघितला असेल तुम्ही व्हिडिओ बाजूचा. हा व्हिडिओ बनवायचं कारण एकच होतं की मराठे बांधव म्हणून राहिले की देवेंद्र फडणवीसनं फसवला आहे, सरकारनं फसवलेला आहे आणि हैदराबादी गॅजेट हा जी आर हा खोटा निघालेला आहे. तर मराठे बांधवांनो, हे बोलून राहिले, खरं बोलून राहिले का नाही कमेंट करून सांगा. ओबीसीचे दाखले भेटून राहिले का तुम्हाला, नक्की कमेंट करून सांगा. कारण आता तुम्ही हा व्हिडिओ बघितला तर Jaraange पाटिल छाती ठोकू ठोकू सांगून राहिले की ओबीसींना सॉरी मराठा बांधवांना ओबीसीचे दाखले भेटून राहिले बाबा, आणि मराठा बांधव हे ओबीसीमध्ये स्थायी झालेले आहे आता. तर त्या कारणामुळे माझं हे म्हणणं आहे का हा व्हिडिओ खोटा आहे की काय आहे. हा व्हिडिओ आताचा आहे आणि हा सोशल मीडिया एवढा व्हायरल आहे, एवढा व्हायरल व्हायरल आहे की सांगू शकत नाही मी तुम्हाला. तर Jaraange पाटिल साहेब, तुम्ही उपोषण केलं होतं, तर उपोषण केलं तर आता हे तुमचे जे कार्यकर्ते आहे कार्यकर्ते आहे तुमचे कार्यकर्ते म्हणून राहिले की ह्या सरकारने, देवेंद्र फडणवीसच्या सरकारने फसवलं आम्हाला आणि आमचं जे आरक्षण आहे आणि आरक्षण ओबीसीमध्ये आम्हाला भेटायचं पाहिजे होतं ते भेटणार नाही आणि आम्ही ओबीसी झालो नाही, अजून मराठा आहेच आणि हा जी आर ते फाडून राहिले. बघितलं असेल तुम्ही, खरं आहे की खोटं आहे मला ठाऊक नाही. Jaraange पाटिल, मला एक सांगा, तुम्ही उपोषणाला बसले होते आणि तुम्ही उपोषण बसून उपोषणाला बसून तुम्ही म्हटलं होतं की आम्हाला ओबीसीमध्ये ओबीसीमधून आरक्षण घ्यायचं आहे, तर मग आरक्षण भेटलं का नाही भेटलं तुम्हाला मला काही ठाऊक नाही. पण काही कार्यकर्ते तुमचे म्हणून राहिले का आम्हाला आज अजूनही आरक्षण भेटलं नाही, आम्ही ओबीसीत गेलो नाही. कारण हा जो व्हिडिओ व्हायरल होऊन राहिला खरा आहे की खोटा आहे मला काही ठाऊक नाही, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. मराठा बांधवांनो, तुम्हाला वाटत असेल की आरक्षण आम्हाला ओबीसीतून भेटलं आहे सरसकट आणि एक म्हणजे आम्हाला दाखले भेटलेले आहे, कुणबीचे दाखले भेटलेले अशा नावाने, तर नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा चॅनलला, सबस्क्राईब करा, पूर्ण बघा व्हिडिओ. मला सांगा, Jaraange पाटिल साहेबांनी उपोषण केलं होतं केलं होतं ना, मग Jaraange पाटिल साहेबांनी उपोषण केल्यावर मग हा व्हिडिओ असा व्हायरल का होऊन राहिला? आ व्हिडिओ व्हायरल का होऊन राहिला याचं कारण एक आहे की मराठा बांधवांना अजून आरक्षण भेटलं नाही ओबीसीतून, म्हणणं हेच आहे ना. तुम्ही व्हिडिओ बघितला, हा हा व्हिडिओ पूर्ण बघितला का? न नसील बघितला, डबल बघून घ्यायचा तो व्हिडिओ. त्यांनी जी आर फाडलेला आहे आणि एक जण नाही तिथं दहा ते बारा जण लोक आहे आणि एक कर्मचाऱ्याच्या ऑफिसासमोर त्यांनी त्यांनी व्हिडिओ काढलेला आहे आणि एक लाख मराठा, लाख मराठा, करोड मराठा असे म्हणून राहिले ते. असंच आहे ना ते? आम्हाला तर येत नाही बा, तुम्हाला येत असाल तर बिंदास तुम्ही कमेंट म्हणून सांगा मला. एक मराठा लाख मराठा म्हटलं त्यांना माणसानं, मग मराठा बांधवच आहे ना ते, मराठा जातीतीलच आहे, तर मग ते खोटे बोलून राहिले का? Jaraange पाटिल खोटे बोलून राहिले का? मग मग हे खरे बोलत असाल तर Jaraange पाटिल खोटे बोलत असाल, आणि Jaraange पाटिल खरे बोलत असाल तर मग हे लोक खोटे बोलत असाल. कारण हे Jaraange पाटीलचे समर्थक आहे आणि ते त्यांना आरक्षण भेटलं की नाही हे मला ठाऊक नाही. तुम्हाला आरक्षण भेटलं असेल तर फारच बरं वाटू राहिलं मला, नसेल भेटलं तर त्याच्यापेक्षा चांगलं वाटन, नसेल भेटलं तर उपोषण करा डबल, आहे नाही काय? आता Jaraange पाटिल शेतकऱ्यासाठी लढाले निघाले. माय म्हणणं आहे कसं, Jaraange पाटिल जे पूर्ण काम तर करा, जे मागं राहिलेलं काम तर पूर्ण करा. पण हे काय, Jaraange पाटिल मोर्चे काढतात, उपोषणे करतात, म्हणजे सगळ्याच गोष्टीसाठी समर्थ आहे Jaraange पाटिल. अरे वा, चांगला माणूस आहे. आणि त्या माणसाच्या पहिले मी विरोधात होतो, आता का नाही? कारण तो माणूस शेतकऱ्याबद्दल बोलला, त्याच्यानं मला भलं बरं वाटलं. कारण Jaraange पाटिल हा शेतकऱ्याबद्दल बोलला, त्याच्यानं मला बरं वाटलं का नाही बाबा आता शेतकऱ्यासाठी हित हितासाठी करतो, हे बरं वाटलं. हा, Jaraange पाटिल जातीवाद करत होते तर मला पटलो नाही बाबा, डोक्याच्या बाहेर गेलं आपलं. पण शेतकऱ्यासाठी जो माणूस लढन त्या माणसासंग आपण आहे. शेतकऱ्यासाठी जो माणूस लढन तो त्याच्या संग आपण आहे. पण हे असं होऊन राहिलं, एक एक काम चित नेऊन आलं Jaraange पाटिल तुमचं, तर मग काय आमच्या शेतकऱ्याला मालाला भाव भेटन काय? नाही भेटणार ना, कसं माफी नाही होणार, काही नाही होणार. माझं एकच म्हणणं आहे, सगळंच भेटलं पाहिजे. माय म्हणणं असं आहे, सगळंच भेटलं पाहिजे. जे कामात हात टाकला ना Jaraange पाटिल तुम्ही, तो पूर्ण जे पूर्ण झालं पाहिजे. आता तुमचे बघा, तुमच्या जातीतीलच लोक म्हणून राहिले की आम्हाला अजूनही आरक्षण भेटलं नाही, हा जो जी आर आहे हा खोटा आहे, हैदराबादी गॅजेटचा जी आर हा खोटा आहे असे सांगून राहिले ते. त्या कारणामुळं मला एक मला त्याच्यावर विश्वास येऊन राहिला, आता तुमच्यावर विश्वास येत नाही. काहून? कारण एक जण नाही हो तिथं, दहा बारा जण आहे ना, आणि त्याच्यापाशी कागद आहे, फाडून राहिले, सांगून राहिले. विचार करा जोगती गोष्ट आहे. माझ्या मराठा बांधव, खरंच तुम्हाला आरक्षण भेटलं असं तर नक्की कमेंट करून सांगा, मला बरं वाटन. नसन भेटत नसन नसन भेटलं तर अजून उपोषण करा, अजून मागा आरक्षण, आरक्षणासाठी लढा. कारण सुतार समाज ऐकलं असं ना न्यूज, सुतार समाजानं आरक्षण पाहिजे नाही म्हणे आम्हाला, आम्हाला बामणाच्या जातीत आम्हाला समावेश करा असे सुतार समाजातील लोक म्हणून राहिले. मग विचार करा तुम्ही किती सर्वश्रेष्ठ माणसं असाल. आणि मला सुतार माणसं असे म्हणून ना माझ्या काळजात ते जागा भिडली. वाह, काय शेर, काय शेर आहे सुतार बांधव. आरक्षण ठोकरलं आणि काय म्हणताय सरकारला का आम्हाला बामणाच्या ह्याच्यातून आम्हाला काय द्या, जागा द्या, आम्हाला जातीत समावेश करा, कारण बामण जसा करतो तसा आम्ही करतो. मग विचार करा मराठा बांधवांनो, विचार करा, विचार करा तुम्ही. तुम्ही तर बामणाले पाळला, तुम्ही बामणा बामणाले पाळता, कारण तुमच्या घरी कार्यक्रम असले तर बामण, तुमच्या घरी काही असलं तर बामण, तुमच्या घरच्या घरी काही प्रॉब्लेम असली तर बामण. बामणाले पाळले तुम्ही, विचार केला नाही तुम्ही या गोष्टीचा, बरोबर नाही काय? पण जाऊ द्या, Jaraange पाटील शेतकऱ्यासाठी लढून राहिले हे फारच चांगलं आहे. लढणार आहे म्हणजे दिवाळी झाल्यावर ते उपोष उपोषणाला काय मोर्चा काढणार आहे ते. पण हे काय आरक्षण तर भेटलं नाही म्हणते अजून, हे बोंबलून राहिले ना तुमचे समर्थक, त्याचं काय? आ आरक्षण भेटलं नाही म्हणते ना, त्याचं काय ते सांगा ना. अरे Jaraange पाटील साहेब, हे कोणतं तरी काम पूर्ण करा हो, माझं हे म्हणणं आहे. शेतकऱ्यासाठी तर कराच, मी तुमच्या पाठीशी आहे, करा. शेतकऱ्यासाठी झालं पाहिजे, याच्या मालाला भाव भेटला पाहिजे, सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे आणि पन्नास हजार रुपये हेक्टर भेटलं पाहिजे, हे तर माझं म्हणणं आहे. हे तुमच्यासाठी मी तुमच्या मागं पाठीशी आहे. पण हे तुमचे बांधव अजूनही आरक्षणासाठी लढत आहे, अजूनही आरक्षण भेटलं नाही त्याला, ओबीसीतून त्याचं स्थायी जीवन झालं नाही, ओबीसीत त्यांचं नामांतर झालं नाही. मग विचार करा, हे जी आर फाडला त्याने, हे खोटं आहे की काय आहे? मला सांगा, तुम्ही कमेंट करून सांगा, हे खरं आहे की काय आहे? मला समजलं अगोदर का ओबीसी बांधव सॉरी मराठा बांधव ओबीसी स्थलांतर झालेले आहे, त्यांना दाखले भेटून राहिले, कुणब्याचे दाखले भेटून राहिले. मला बरं वाटलं, मी म्हटलं वा जमलं असन. पण ह्या व्हिडिओ पाहिल्याबरोबर असं वाटलं झालं, अरे हे तर अचानकच अचंबित झाला माणूस, काय आहे आणि काय नाही. सोशल मीडियावर वेगळं दाखवते, हे स्था हे वेगळं दाख सांगते, ते वेगळं सांगते. पण व्हिडिओ हा व्हिडिओ हा जुना नाही आहे बरं, नवीन व्हिडिओ आहे, आता आताचा व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आता आताचा आहे. त्या कारणामुळे मी तुम्हाला सांगून राहिलो, व्हिडिओ एवढा व्हायरल होऊन राहिला, तो एवढा एवढा व्हायरल होऊन राहिला, मी तुम्हाला सांगू येत सांगू शकत नाही. मला वाटत नाही का आरक्षण भेटलं म्हणून ओबीसी बांधवांना, मराठा बांधवांना. नक्की कमेंट करून सांगा भेटलं की नाही. समजलं? जय जवान, जय किसान, जय भीम, नमो बुद्धाय.